थोडं करू लागत तर त्याच्यात हिडीव काढीत बसत.
आता
हिचं मी सकाळी एवढं उन्हात फोटो काढला.
अगं ती मला म्हणली मुस्काडात देईन.
नको लय नाटकं करू, आवर.
गेला होता तू, एवढं काम केलं? अयो
होळी ना आज माझी मम्मीला ना असं झालंय कधी पोळी बनवून पटकन आणि होळी दहन करायचे.
Guys, welcome to my channel. So आजचा स्पेशल व्लॉग आहे होळी स्पेशल. तर आज दिवसभरात काय करतोय आम्ही हे सगळं मी ह्या व्लॉगमध्ये दाखवणार आहे. आणि तुमच्या आवडीचा गावाकडचा व्लॉग आहे, तुमच्यासाठी खास मी होळीसाठी आली आहे. एक दिवसाची धावपळ करून बहिणीला पण घेऊन आली आहे, कारण आम्हाला दोघींना रील्स पण बनवायचे होते छान छान. आणि खूप मस्ती केली आहे. मम्मी माझ्यावर खरंच रुसली आहे. का रुसली आहे, काय झालं आहे, आम्ही कलर वगैरे खेळलो आहे. तर ही सगळी मज्जा बघण्यासाठी तुम्हाला हा व्लॉग शेवटपर्यंत बघावं लागेल आणि खूप सारं प्रेम द्यावं लागेल. काय ग,
हा कढीपत्ता
काय कडीपत्ता आणायला गेला होता तू, एवढं काम केलं?
हा.
अयो इतकं पोर कामाचं आहे तरी मम्मी म्हणती पोरग काम नाही करीत.
असं असं काय म्हणते?
काय म्हणती अक्का? अक्का म्हणत होती चल गाडी शिकू. तिलाच येते का गाडी?
तसं येत नाही.
नाही येत तिला. तिचं काय ऐकतो?
ते काय करतो?
हा तर काय, तू पण ना कोणाच्या नादी लागतो.
नाही.
ती तुला भिजवणार आहे बरं का आज.
हं.
हा जरा सावध राहा. हा चालवी तू का काय आता गाडी?
चालेल नाही.
चावी नाही होय, जाऊ दे मग. <laughs> तर गाईज ही मी केली आहे अंड्याची पातळ भाजी. आता मी अंडे टाकतेय. <laughs> काय म्हणली?
असंच खोटं बोलत जा.
<laughs> बोल बोल खोटं बोलत जा म्हणली ना. <laughs> मीच केलंय गाईज, मीच केली आहे अंड्याची भाजी. ती असंच बोलती. <laughs> तर हा चहा तुला दिलाय मी, तू चहा पिया तेवढा पिशील ना? सांग ना, मला आवडत नाही चहा.
मला आवडत नाही.
तुला माहित नाही का ताई?
माहित नाही का?
माहिती आहे मला. मी मुद्दाम करीत होते तू बोलावा काना काना मला, पण तू बोलतोय कुठं? तू फक्त पप्पाला बोलतो. पप्पाला म्हणतोय तुझ्या बापाचं आहे का घर?
अयो
है ना?
काळा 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 करतोय मला.
काळा काळा करीतोय मला.
काय म्हणती मम्मी?
ए मम्मी हिला सांग ना.
काय ग?
ए
अरे लय भारी दिसतोय तू,
पापड खाय.
खाऊ दे ना.
हिरोईनी वाणी दिसतोय.
ए वांगे.
गपोली काय, मला कोणी व्हिडिओ मध्ये घेत नाही म्हणून मी तुम्हाला घेते.
तू इथे बस, मी घेते तुला.
मला आवडत आहे, तुम्ही मला का नाही घेत व्हिडिओ मध्ये?
बस इथे, मी घेते तुला.
नको, असं थोडी असते, मी सांगणार मग तू घेणार मला. जा तिकडे.
काय जाती नाही पापड माझा आता तसं.
काय पप्पा, मी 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 तळले मी.
पप्पा तर लय दुखाळेत.
तिला काय कळतंय?
आधी गोबडाला मस्त म्हणत होतं, चळ चळ पण जास्त.
ऐकत नाही ना तुमचं.
हा देव चालू कर, मग देव चालू.
मला इथं काम पडलेली.
विचारलं
पप्पा तिची लेकर आले म्हणून तिने तळलं, तिच्या लेकीनेच तळलं.
येड्या बोलतं नाही
तिला मी बसायला लावली पंधरा मिनिटं, बसत नव्हती ती.
हा ना, बसली का मग?
ए नुसतं पा ए नुसतं पापड नका खाऊ.
ए बावड्या, हा
ए तुझ्या हॉटेलचं नाव आपण सुगरण ठेवू अरे, है ना?
इन्व्हेस्टमेंट देते का दोन चार लाख?
किडनी ऐकू का?
तुझ्या आहे का नीट किडनी ऐकायला?
एक वाजी खिचडी होईन का?
नको लय नाटकं करू, आवर.
<laughs> गाईज मी रेडी झाली आहे मस्त. काय कलरचे आणि कशाचे होळीचे व्हिडिओ आणि फोटो काढायला मला खूप लेट झाले आधीच. आणि ही ना पोर माझ्यासाठी थांबली वाट बघत, माझ्या नवऱ्याने आवरलं नाही.
हा
तर मी कशी दिसते नक्की सांगा कमेंट करून.
बर बर, आवरा.
<laughs> हे बघ हसतोय बारीक हे करून
गालातल्या गालात हळू ये.
मरतो काय ना.
गाडीत होत.
गाडीत ओतायला फ्रीज मधली बाटली ओतायची. <laughs> माझ्या कॅमेऱ्याला लय घाबरायला लागल्यात लोक आता. बादलीत आणू का हो? थांबा बादलीत आणते. माझ्यातच होता का?
मम्मी त्याला म्हणती, अगं लागलं का ढेर फुटल.
<laughs> ढेर फुटली का रे ऋतू? ढेर फुटली? मम्मी पाणी प्यायला नव्हतं लागत ग, गाडीत ओतायला लागत होत. ओतलं ओतलं. तर माझा नवरा चाललाय ऑफिसला आम्हाला सोडून.
नको.
अरे झालं ना, ओतलं ना, पण मी सांगतोय ना, ऐका ना माझं. कोण ऐकतच नाही राव माझं काही. लयच हलक्यात घेतात मला बर का. नवरा पण माझा हलक्यातच घेतोय मला. तर माझा नवरा मला सोडून चाललाय पुण्याला, ऑफिसला जायचंय त्यांना. माझा नवरा मला सोडून चाललाय है ना. काय झालं? मी पण जाते.
ये मग.
काय झालं रे? काय बडबड करता ते?
हा, हे गाडी हे करायचं ते चाललंय, ते पाईप गेट मोठं पाहिजे आणि पाईप पण अजून तिथं वाढवलं पाहिजे.
हा गेट मोठं पाहिजे ना. बर चालले काय तुम्ही?
हा,
बर किती वाजता येणार? लवकर येणार का?
उतर लवकर बघतो.
बर बर, सॉरी सॉरी, लेट झालो का माझ्यामुळे?
हम्म. हा.
बाय बाय. काय जावा, फोन करा.
हा हा बाय. ठेवू ना, काय करते, झालं जास्त तर मग काय करायचं सांग. तुझ्याकडं ना गाया ना काय आता खायला.
जाऊ तुम्हाला पळू पण नाही.
हा सकाळी मला दोन पोळ्या द्या बनवून मम्मी, मी चहा पोळी खाऊन जाणार आहे उद्या सकाळी.
हम्म. हम्म, हम्म.
काय आलं डॅडी, डॅडी आलं का शिव्याचाच बाजार चालू होतो तुला सांगते. डॅडी डॅडी बाई
हो तुम्ही येईल बाहेर टँकर तपास नाही करायचं.
आता काय खरं नाही.
पाणी असं ना अजून.
तर गाईज आमची चालली आहे पुरणपोळीची तयारी, आमची म्हणजे माझ्या बहिणीची, मम्मीची.
तुझी नाही ना?
नाही माझी नाही, मी फक्त खायला आहे रे. <laughs> हे मम्मीने किती पुरण घातले, एक किलोचं पुरण घातले. म्हातारे मी भांडी घासणार होते ना, माझं डिपार्टमेंट आहे ना भांडी घासायचं.
अगं तू सकाळपासून भांडी घासणार घासणार तिने तीन वेळा, मी दोन वेळा घासली.
<laughs> ए मी आता आपण जेवलो ना त्याच्यानंतर भांडी घासलीत, ही म्हातारीने परत काढली असतील, खोटं नाही सांगत.
हा.
हा डाळीचे.
हा मग काय बाई, विश्वासच नाही कोणाचा माझ्यावर, असं करीत.
तू विश्वास ठेवण्यासारखी कामं केल्यात का?
<laughs> तुला शायनिंग मारू नको, कळलं ना?
विश्वास ठेवायला.
हा ए काय ग, नको ठेवू बोली जा.
काय नाही.
<laughs> मला नाही लागत विश्वास माझ्या मम्मी, मला नाही लागत विश्वास माझ्या का आधी आहे.
मम्मी मम्मीला भांडी कशी ती. हा काय
<laughs>
बरे बरे.
रील झाला काय, रील झाला. हा काढू आपण रील, थांब. हा आता बोल.
काय अण्णा?
अण्णा
नको अण्णा नको, भाऊ पाहिजे, अण्णा नको.
जाऊ पाहिजे थांब घेऊन येते.
हा पप्पा जाणार होते ना भाऊला भेटायला.
हा
पप्पा ना?
हा जाणार होते अगं.
हा.
अगं पप्पांच्या कुठं नादी लागत.
काय लावलाय टाइमपास तुम्ही, काढणार आहे का व्हिडिओ फोटो नीट चांगले तू?
हे ऊन आलंय मस्त, मी फोटो काढा, मी साडी घालते.
अगं एवढ्या उन्हात कुठं फोटो काढी ती बाई तू
आता तू एक मुस्काळच देईन बरं का मी.
आता?
हिचं मी सकाळी एवढ्या उन्हात फोटो काढलो.
अगं ती मला म्हणली मुस्काडात देईन.
पटकन काढून घ्यायचं.
तू तिला काय म्हणली त्या दिवशी? दिवशी माझा व्हिडिओ नीट नाही काढलं तर मी लय बोलन आता.
काय म्हणले मी? हा ना ती करीतीस तस.
हम्म.
बरोबर काढीत असती ती.
काय नाही वाला,
मी नाही काढणार इथून पुढे.
हा काढूच नको, काढूच नको अजिबात नाही.
मी नाही काढणार म्हणती. रुसली तू माझ्यावर.
रुसली ती.
अयो माझी मम्मी रुसली, आता कशी व्हायची होळी?
मी नाही काढणार.
नाही काढणार? अगं सॉरी, चुकलं बाई माझं, अगं मला माफ कर.
नको बाई तुला बोलत.
तुला बघ.
अगं तुला खरंच नव्हता येत काढता.
हा अगं इडी माणसं आहे ती नाही आहेत.
हा काय येडी माणसं आहेत, शिकवलंय ना मग मी तुला चांगलं.
हा पण सांगावा व्यवस्थित मग माणूस काढीत.
गपोली मम्मी, गपोली नको घालू, सर बाजूला चल चल, कपडे बदलायचे आता, दुसरा व्हिडिओ काढायचा
केसांची वेणी घालू का ग?
ए बाई बाय, मला स्वयंपाक
आहे.
मम्मी हिने लय डोक्याला ताण केलाय.
करू दे.
तू साडी घाल, तू साडी घाल मला, मी गुळ कापून देते मम्मीला.
हा.
नको देऊ मला गुळ कापायला.
अगं देते ना.
अर्धा तर मीच कापलाय.
मला बाद झालं.
अगे किती खोटं बोलत अगं तुम्ही खोटरड्यांनो.
नको गुळ कापून.
मला डिप्रेशन वाला व्हिडिओ काढायचा आहे रे, असं नका करू.
तुमच्या लागलं ना पुरण पुरण परतून आणखी टाकी ते आणि मग काढू.
कापू का नाही म्हशे, घाल ना साडी जा.
मग पीठ मग त्याच्यात हिडू काढीत बसती.
काय म्हणली?
थोडं करू लागती तर त्याच्यात हिडू काढीत बसती. हा
बघा माझी आई काय म्हणती, थोडं काम करू लागत आणि त्याच्यात व्हिडिओ काढी ती. मग काय करू, तुला नाही माझे व्हिडिओ काढायचे, तू रुसली माझ्या, तू म्हणती मी नाही काढणार आता परत व्हिडिओ.
मग कुठे बोलती मला?
बोलती नाही तर काय करू मग, चुकली बोलू नको तर काय पूजा करू काय ग?
काय बोलायचं काम आहे?
अगं काम म्हणजे आता चांगलं झालं पाहिजे का नाही काम, मला सांग बरं तू.
अगं ठीक आहे.
हम्म तू लेक आता.
तुझी आई एवढी हुशार आहे का?
अगं नाही हुशार, पण मी म्हणते आम्ही काय तुझ्या पोटात शिकलो का ग?
मग काय?
आम्हाला सांगती काम पोटात नाही शिकती, आणि आता तुला काय होतंय ग?
अगं तुम्हाला मी शिकवलं तसं माझ्या आईबापांनी मला नाही शिकवलं.
मग मी तुला शिकवलं ना. अगं पण मोबाईल चालवायचं शिकवलंय ना, शिकवलं का नाही?
हा मग
नसून शिकवलं तर मग ठीक आहे बाबा. तू प्रत्येक दहा दिवसांनी विसरून जाती, काय सांगितलं तर प्रत्येक दहा दिवसांनी विसरून जाती माझ्या आई. मी काय शिकवलं होतं मोबाईलमध्ये? व्हॉट्सॲप कॉलिंग शिकवलं, स्टेटस कसे बघायचे ते शिकवलं, इंस्टाग्रामच्या स्टोरी कशा बघायच्या, व्हिडिओ कसे बघायचे सगळं शिकवले.
फोन कसे लावायचे,
फोन कसे लावायचे, फोटो पाठवते व्हॉट्सॲपला, व्हिडिओ कॉल करती, मग तरी पण अशी बोलती का ग मम्मी तुम्हाला?
मग
तर गाईज पुरणपोळीमधलं एक काम मी आता करायला लागली ते म्हणजे गुळ कापणं.
बर बोट कापशील.
बोट नाही कापीत मम्मी, तुझ्यापेक्षा पटापटाच कापलंय बघ.
हम्म.
मग काय तरी बडबड करशील.
मला नाही मला नाही सुरीन जमत बाई.
हा ना, सुरीने पटकन होतं मम्मी, खाली बसा मग इळीने कापा.
हम्म, बिळीनच कापीत होती.
हा ना, किती कापू सांग, घाम आला पर मला.
अगं काप एक किलो डाळ आहे.
हा काय
हा का बास होईल, मस्त होईल बहुतेक.
मला काय माहिती, गोड कर बा, पानसट करू नको.
बास बास. हम्म, काप.
पाहिजेत गोड. माझा व्हिडिओ व्हिडिओ करू नको, माझ्या व्हिडिओमुळे तू पण फेमस झाली, झाली का नाही झाली?
झाली अगं.
मग गावातली माणसं येतात आणि तिला विचारतात, तुला तुम्हीच करता का हो, तुम्हीच बोलता का हो? मग माझी मम्मी म्हणते नाही, मला पोरगी सांगते, मी तशी बोलते. माझी मम्मी लय शार्प आहे, एक डायलॉग सांगितलं ना लगेच तो पटकन झटकन बोलते. है ना मम्मी?
हा.
<laughs> अयो कसली भारी दिसती, एक नंबर एक नंबर.
कशी दिसते मस्त ना? मम्मीचा ब्लाऊज परफेक्ट बसलाय.
हा मस्त बसलाय, मला नाही बसायचा ग.
नाही बसणार. बरे ना?
हा लय मस्त अग, लय भारी लय भारी, एक नंबर एक नंबर. हिरोईनी वाणी दिसायला लागली ग तू, हिरोईनच तू.
हिरोईनच.
अय्यो जा पटकन आवर, चप्पल घालून येत असं येऊ नको.
आवडते आवडते.
अयो तर गाईज मी चालली आहे गवत कापायला, घास कापायला चाललोय, घास गायांसाठी. काय मम्मी रोगट आहे गवतावर, साडी खराब तुझीच होईल, माझी थोडी आहे. <laughs> मम्मीची साडी घातली आहे गाईज मी आणि मम्मीचा ब्लाऊज पण आलाय मला, थोडासा लूज होतोय बट चालतोय. आम्ही दोघींनी, माझ्या बहिणीने आणि मी मस्त छान रील काढलेत मॅचिंग मॅचिंग साडीवर. तिची सेम अशी रेड कलरची आणि ही मम्मीची मी ग्रीन कलरची घातली आणि मस्त व्हिडिओ बनवलेत आम्ही. वेळ लागन यायला ऋतू, किती वेळ लागन? गवत कापून झाल्यावर येतो का? चल ना पटापटा जरा. हा चल चल चल, गवत कापू लागतो ना मला. हा ये. मम्मीची साडी खराब करीन रे मी, मम्मी तर लय हाणीन मला. चल ये लवकर बोके. हा ये बाई ये. तर गाईज मी कापतीये गवत. मी दिसत नसेल तुम्हाला <laughs> मी दिसत नसेल तुम्हाला पण मी गवत कापतीये पटपट. होळी ना आज माझी मम्मीला ना असं झालंय कधी पोळी बनवण पटकन आणि होळी दहन करायचे, तर तिची गडबड चालू आहे. म्हटलं चला गवत तरी कापू, कारण तिने माझे लय व्हिडिओज बनवले, बिचारी दमली माझे व्हिडिओ काढून काढून. अरे खरंच रे लयच रोगट आहे बोक्या, हाताला लागत आहे तिथं. हा
हा.
ए उंदीर
काय काय?
लय रोगट रे, लय रोगट आहे.
हा.
एवढा घास कापलाय मी, माझा भाऊ माझी गंमत मज्जा बघत बसलेला आहे, हसतोय उंदीर तिथून बसून. आणि माझ्या हातावर बसा बघा किती रोगट बसले आणि किती खराब झालंय. आणि एवढी नटापटा करून मी आली आहे घास कापायला. घाम आलाय घाम, कष्टाचा घाम आहे बघा, घाम येतोय. जिमची गरज नाही, शेतात येऊन काम केलं की बरोबर घाम येतोय. सगळं रोगट अंगावर चढलंय माझ्या. ओ तो गाईज आले गवत कापून, मस्त फ्रेश झाले. <laughs> दमले अगो मला लय घाम आला खरंच. तर फ्रेश झाले आणि आता मस्त कलिंगड खाणार आहे आम्ही आणि थोड्या वेळाने गुढी पेटवणार आहे. येस. तर गाईज आमची चालली आहे भेळ पार्टी, अर्धी पार्टी झाली आमची <laughs> है ना.
हा.
हम्म
नाही माझं काय म्हणणं, शेंगदाण्याची चटणी संध्याकाळी बनवून नेली असती ती.
या भेळ खायला सगळ्यांनी. काय करून देती?
शेंग शेंगदाण्याची चटणी
मला तर दूध नाही भेटणार, म्हशी तुला भेटन दूध गरम करून, मला नाही भेटायचं. मी नेईल वली आमटी नेईल डब्यात.
नेशील ना?
हा
हा पूर्ण आमटी भारी लागते.
आमटी भात दे ना.
आमटी भात वेगळी.
लागली वारडायला.
मम्मी किती लेक्चर देते ग, पोरं तर काय ऐकती नाही तुझं.
पोरांना फाटकवायला लागत म्हणजे नाही ऐकलं.
ये बघ कसा हसत आहे, मगाशी तोंडाला हात लावून हसत होता अगं.
पडला असता ग, हा, तोंडावर पडला असता तो.
हा काय कसं काय?
त्याच्या हातात एक बादली, त्याच्यात एकटाच नीट चालला, बादली घेऊन चालला होता.
हा त्या बघ त्या बघ त्या. अरे काय नाही ऋत्या.
बाळा इथं सोफ्यावरच ठेव बॅगेत ठेवायचे.
तो ना टॉवेल पाय देऊन वर चढला, पडला असता.
जाऊ दे.
आका पळाली. ऋतू पॅन्ट खाली वडा आता. काम रे तुला काय करायला चालला? पैसे आणायला चालला होय. बर. तर गाईज अशा रीतीने माझा काही व्हिडिओ रीलचा नीट येणार नाही मला असं वाटतंय आता. बघा सगळं ब्लर ब्लर दिसायला लागले. माझी मम्मी लागली होळी पेटवायला, ती पण दिसाना, काहीच दिसणार. काय बघ <laughs> तू पण दिसना, फक्त कपडे दिसत.
काय बोलत
अगे खरंच तुझं पण तोंड दिसत नाही, फक्त कपडे दिसत ते. <laughs> चांद मामा बघायचं का तुम्हाला? बघा. हा आणलं का? किती आणले बाई? दोन आणले. गाईज ही आपली होळी आहे. होळी एकटीच बिचारी बसली आहे, मी तिच्या बाजूला बसली. आमचे घरचे सगळे गेलेत घरात. लास्ट इयरला आधी माझ्या बरोबर होता होळीला, ह्यावेळेस त्याला ऑफिसला सुट्टी नाही आहे, तर मी एकटीच आहे इकडे. मी खूप मिस करते त्याला होळीसाठी. आणि आता तो तसं तो येणार आहे, आम्ही जाणार आहे परत रिटर्न रात्रीच, तर ते एक दोन तासात येतील, बट होळीच्या वेळेस नव्हते. आणि आता मस्त जेवण करणार आहे, पुरणपोळी बनवली आहे आणि आम्ही आमरस पण बनवला आहे. सो मस्त जेवण करणार आहे ते आल्यावरती. तर तरी पण मी आत्ता त्याला मिस करते. गाईज आपली होळी झाली आहे पेटून. आता मस्त चिल मारत मी साडी काढणार आहे आणि मस्त निवांत होऊन बसणार आहे. आणि मम्मीला त्यांना थोडंसं काम पण करू लागणार आहे. जर मी काम केलं नाही ना तर लय शिव्या खाणार आहे. बिचारी मम्मी वैतागली वैतागली. मला माहिती आहे का माझे व्हिडिओ काढून आणि माझे ना सगळी कामं करून लय वैतागली. इकडे बघ आई शपथ, ही बघ कशी बघते इकडे इकडे आईच्या गावात. परत बघ, परत बघ, परत बघ, बघ परत.
नाही बघणार आता.
रागात रागात
केस बघ अगं, केस बघ तू कशी दिली मला. भवानी एवढं नाही करू ग किती घोर बेइज्जती चालली माझी.
गोर बेइज्जती झाली. तुला कोणी सांगितलं होतं मारक्या म्हशीसारखं बघायला तिथे येऊन? कसं बघत होता? आ. काम करू लागत आहे ना, थांब ना.
तू ना.
हा करते. ही पण चिडली. ही मम्मी आणि ही माझी बहीण काय मला जगून नाही देत. आवरते आता बडबडीच्या नादात. हा नाही घालवला, ओली दिवस आले.
म्हणलं ताईला लाव पोळ्या करायला.
हा खरंय खरंय.
मला तू राहू दे, ती करीन ताई.
ती ना ती सकाळपासून करी ती सगळी कामं केली.
मी करते पोळ्या, मी करते पोळ्या, तू हो बाजूला. साडी चेंज करून आले फक्त एवढी. हा गाईज आमच्या चालल्यात पोळ्या. एक पोळी तर लय फुगली होती, ढिकून मामाने दाखवली होती मला.
नाही मला शेत
हा मस्त फुगलेल्या आहेत. तर पोळ्या रेडी झाल्यात एवढ्या मोठ्या. फुगल, फुगू दे फुगू दे तिला.
बरंच करते.
तिचा आंबरसच चाललाय अजून.
मी काय आंबरच केल्याशिवाय शांत.
हा ना, ती बाई काही जगून देणार नाही. ते बघ.
व्हिडिओ घेते होय.
हा काय सांगायची कधी, तुम्ही हसत होते एवढ्या भारी म्हणून घेतलं मी.
सांगायची कधी मग
उठ, ड्रेस चेंज कर, टॉप चेंज करायचा आहे तुला, मी देते ना. बधीर आहे का रे? ऋत्याचा नाही टी शर्ट घाल एखादं. तीन व्हिडिओ होतील सेम सेम, एक फोटो आहे, दोन व्हिडिओ आहेत, हा चौथा होईल मग.
तुला त्रास द्यायली बरं का.
हा रासू देवली, मी त्रासच देते सगळ्यांना. उठ चल, उठ बुवा.
आपलं बावड्या तुझं शेट द्या का लांब आहे.
<laughs> लांबायच नको, नको देऊ अक्काला, माझ्या का हायवाला.
मोठा घाल ना त्याचा घेते कपडा.
ए नको मला तुमचे कपडे आहे माझ्याकडे कपडे.
<laughs> बारकी मांजर आमच्या घरातली.
तुम्ही
आता तुम्ही काढता का?
हे आमचं डॅडी. हा नाही नाही तुला काढायचंय मम्मी व्हिडिओ. हे आमचं डॅडी मम्मीचा मोबाईल घेतलाय, रिचार्ज टाकीत आहे आणि व्हिडिओ बघत बसतात ते दिवसभर. मम्मीचा मोबाईल घेऊन बसतात ते पप्पा. चल बाई काय, चल देते तुला. हा आमचा आमरस. अरे चाल. तर गाईज हा आमचा आमरस झालाय तयार. छान दिसतोय का?
मस्त.
हम्म, आमरसवाली बाई. <laughs> आणि हा आमरसवाला बाबा. ही आमरसवाली म्हातारी आमची कशी बघती बाई, लई विचार करीती माझी आई.
मम्मी टेन्शन घेऊ नको, मी आहे ना.
लई टेन्शन घेती ग.
नाही.
लोड नको घेऊ. तू उगाच वाचवली तिला. तुला होते ना मी.
मग अगं बाई तू मस्त होती.
मी नंतर झाले का ग?
हा
काय बोला तार सणासुदीच्या दिवशी तुम्ही काय म्हणती, मरता मारता मरता
तू का
वाचवली
वाचता वाचवली.
वाचवली वाचवली.
वाचवली.
हा आणि
मला तर गॅरंटी नव्हती. मी तर म्हणत हाताला येत नाही माझ्या हातात.
<laughs>
हा जे धन दाखत होतं ते फटकन गेलं.
आणि जे नव्हते ते जगलं ना.
जे जुरुमुर होतं त्याचं नशीब होतं खाया प्यायचं म्हणून ते वाचलं.
अगं देवाने लिहिलेलं असते तेवढं माणूस जगात. तुला काय म्हणायचे मग?
खरं खरं ग.
बघ मम्मीला वाटत नव्हतं मी जगन.
मी तर नकोच होते बाई.
<laughs>
अगं पण ही
माझं तर
तुझा मॅटरच वेगळा आहे.
आता आता ही दोनच असती, आता ही दोनच.
माझा मॅटरच वेगळा.
असती.
कळलं का? ती गेली असती तर आम्ही दोघंच राहिलो असतो. बरं झाला वाला तू झाला, माहितीये का? देव बरे होत मम्मीच्या. कळलं का? एवढे गुणाची पोर झाली तुला. हाय का हिच्या एवढं गुणाचं कोणी?
देवाला पण वाटलं असन की बाबा चला यांच्या नशिबी पोरगा असे, त्यामुळं दोन्ही पुरी चांगले दिले देवाने मला.
आहे ना, दोन्ही पोरी चांगल्या दिल्या ना मम्मी.
तरी पण मला जीव नाही लावला बारीक होती.
Bye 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 bye.
हे
आता तर लईच होतंय आता हे.
काय उघडच होत हे.
हे लय होतंय. अरे तू पोरगा झाला असता तर आता बघ घरी चार चार बंगला असतं, दहा बारा गाड्या लागल्या असत्या घरासमोर आपल्या. बघतो काय डोळं बटारू बटारू.
तुझ्यापेक्षा डबल बांगला असता. आशा होती ग तुझ्या टायमाला, आशा होती मला की मला आता मुलगा झाला तर लय चांगलं होईल.
चूक आहे तुझ्यात, याच्यात तुझी चूक आहे. पोरगा होईन आणि तू पोरगी झाली. तुला कोणी सांगितलं होतं पोरगी व्हायला?
अरे काय चाललंय तुमचं?
आणि तुझ्या आई नाही नाही आणि तुझ्या आजीने त्यांनी सुख नाही दिलं मला कधी, जन्मात नाही सुख, कायम दुःखच.
आंबरस कर बाई. लय दुःखी कहाणी आहे माझ्या मम्मीची. गाईस, तुम्हाला कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा. आणि खूप मस्ती मज्जा केली मी आणि माझी मम्मी. नुसती रागवत होती मला, चिडचिड करत होती. त्यानंतर माझ्या बहिणीने पण केली. तर जाऊ दे, त्यांना काय यांना काय सवयच लागलेल्या आहेत बडबडी करायच्या, मी नाही लक्ष देत एवढं. पण तुम्हाला कसा वाटला ब्लॉग आणि अं, कसा कसं कसं काय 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 <laughs> म्हातारे हसू नको. हां, तर तुम्हाला कसा वाटला ब्लॉग ते नक्की सांगा. कमेंट करा, शेअर करा, लाईक करा आणि खूप सारं प्रेम द्या. आणि असंच तुमचा आशीर्वाद सोबत राहू द्या. सगळ्यांना हॅपी होली, बाय बाय.